दापूर ग्रामपंचायत गावचे पोलीस पाटील तथा सिन्नर तालुका पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील यांची भाची कुमारी दीपाली खंडू विंचू ही CAची परीक्षा पास होऊन तिची CA पदी निवड झाल्याबद्दल दापूर ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हरिभक्तपरायण रमेश महाराज आव्हाड, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य मोहन काकड, प्रभाकर दराडे यांनी आपली मनोगत व्यक्त करत दीपालीला भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. दीपाली विंचू ही सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंगळा येथील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी खंडू विंचू यांची कन्या. खंडू विंचू यांच्या चारही मुली या उच्च पदस्थ अधिकारी झाल्या. एक मुलगी इंजिनियर झाली, एक मुलगी CA झाली तर दोन मुली डॉक्टर. या चारही मुली उच्च शिक्षित आहेत. यावेळी दीपाली हिने आपलं मनोगत व्यक्त करताना शालेय जीवनाबद्दल माहिती दिली. मुंबई येथे महानगरपालिकेच्या शाळेत शिकून 10वीत 91% गुण मिळवले. सतत अभ्यास करून उच्च अशी CAची नोकरी मिळवली. या सत्कार समारंभाप्रसंगी दापूरगावच्या sarpanch Vanita Balasaheb Awhad, school committee chairman Shriram Awhad, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनान आव्हाड, शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष अमोल आव्हाड, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन दत्तू आव्हाड, खरेदी विक्री संघाचे विद्यमान संचालक विशाल आव्हाड, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. Star 24 Fast News Yunus Maniyar, Dapur.